निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
शिवरात्रीच्या उत्सवाच्या निमित्ताने सर्वप्रथम मी सिंधुदुर्गच्या जनतेला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी मनापासून आपण सर्वजणांना शुभेच्छा देतो. कालच श्री कुणकेश्वराच्या मंदिराची शासकीय पूजा पालकमंत्री म्हणून माझ्या हस्ते काल कालच रात्री झाली आणि आज ह्या शुभ दिवशी जिल्ह्याच्या जनतेला एक गोड बातमी द्यावी म्हणून ही पत्रकार परिषद आज बोलवलेली आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जिल्हा नियोजन जिल्हा नियोजनासाठी आपल्या जिल्ह्याला तीनशे कोटी प्राप्त झालेले आहेत, मान म्हणजे मान्यता मिळालेली आहे तीनशे कोटी. खरं म्हटलं तर सिंधुरत्न आणि या सगळ्या योजना ऍड केल्या तर ते तीनशेच्या पण वरती जात आहे, पण तरीही माझे माझ्याकडे तीनशे कोटीची मान्यता आलेली आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षीचे जे पन्नास कोटी आहेत, गेल्या वर्षीचा आराखडा जवळपास अडीचशे कोटीचा होता आणि गेल्या वर्षीच्या पन शेवटचे जे पन्नास कोटी आहेत जे साधारण आपल्याला मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात भेटायचे ते आत्ताच आमच्या जिल्हा नियोजन अधिकाऱ्याकडे प्राप्त झालेले आहेत, मिळालेले आहेत. आणि म्हणून येणाऱ्या एकतीस तारखेपर्यंत आपण शंभर टक्के दायित्व सकट आपण हे अडीचशे कोटी गेल्या वर्षीचा जो काही अडीचशे कोटीचा जो काही आपला प्लॅन होता तो अडीचशे कोटी पूर्ण शंभर टक्के आमचे खर्च होणार आहेत. आणि मग एप्रिल पासून या तीनशे कोटीचं नियोजन आम्ही आमच्या माध्यमातून सुरू करणार आहोत. जसं मी आपल्याला पहिल्या दिवशी बोललो होतो की या जिल्ह्यामध्ये विकासाचे आर्थिक शिस्त लावण्याचं काम जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी करणार आहे असा विश्वास जिल्ह्याच्या जनतेला मी दिला होता. त्याच अनुसार जिल्हा नियोजनाची बैठक एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात घेण्यात येईल. माझा आमचा प्रयत्न असेल की ऑक्टोबर पर्यंत सगळी बिलं निघतील आणि डिसेंबर पर्यंत हा सगळा खर्च शंभर टक्के खर्च करण्याचा मानस हे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्हा नियोजन अधिकारी आणि आमच्या सगळ्यांची तशी तयारी आहे. आणि मग शेवटच्या तीन महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर म्हणजे जानेवारी ते मार्च मध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे अर्थ पवार मंत्री पण आहेत आणि एकनाथ शिंदे साहेब या तिघांच्या तिघांना आग्रह करून माझ्या जिल्ह्यासाठी शेवटच्या तीन महिन्यामध्ये हे तीनशे कोटी डिसेंबर पर्यंत खर्च करणार आणि शेवटच्या तीन महिन्यामध्ये अजून शंभर कोटीची मागणी हे मी माझ्याकडून करण्याची माझी तयारी आहे. म्हणजे पुढच्या एकतीस मार्च पर्यंत आपल्या जिल्ह्याला चारशे कोटी हे जिल्हा नियोजनासाठी आणण्याची तयारी आणि नियोजन ही माझ्या माध्यमातून मी केलेलं आहे. आणि म्हणून जिल्ह्याच्या जनतेला मी विश्वास देतो की आमचं महायुतीचं सरकार, आमचे राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे अजितदादा पवारजी आणि आमचे एकनाथ शिंदे साहेब हे आमच्या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात किती गंभीर आहेत. आम्ही जे काय प्रस्ताव, जे काय आमचं म्हणणं जिल्ह्याचा पालकमंत्री, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचे जिल्हा नियोजन अधिकारी म्हणून आम्ही जे मुंबईच्या मंत्रालय बैठकीमध्ये त्यांना विविध आमच्या योजना सांगितल्या, उपयोजना सांगितल्या, आम्हाला नेमकं हे पैसे का हवे आहेत आणि आम्ही त्याचे कसे खर्च करणार याचे सगळ्याचं नियोजन आम्ही त्यांना सांगितलं. कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये आम्हाला अजून खर्च करायचा आहे जेणेकरून जिल्ह्याच्या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढेल, त्या त्या क्षेत्रामध्ये वाढ आम्हाला मिळालेली आहे, त्या त्या हेडच्या खालती आम्हाला पैसे मिळालेले आहेत. म्हणजे आम्ही जो विश्वास जिल्ह्याच्या प्रमुखांना म्हणजे राज्याच्या प्रमुखांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिला ते आमच्या शब्दावर त्यांनी विश्वास ठेवला. मी हेही उल्लेख करेन, याचाही उल्लेख करेन की एकतीस मार्च पर्यंत हा जो प्रवास आहे तो सुखर नव्हता, तो खडतरच होता. आमच्या ओरस कार्यालयामध्ये काही लोक निर्णय घेण्याच्या निर्णय घेण्यासाठी दोन वेळा ना दहा वेळा विचार करतात. जे लोकांच्या जनतेच्या हिताचे पण निर्णय लवकर घेतले जात नाहीत. सुट्ट्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये अधिकाऱ्यांमध्ये आहे. या सगळ्या गोष्टीला या सगळ्या गोष्टीमध्ये शिस्त आणण्याची जबाबदारी ही आता जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी आहे. त्यानुसार मी माझा कारभार सुरू केलेला आहे. हे आता शेवटचं वर्ष असेल जेव्हा आपण उदाहरण गेल्या दीड दोन वर्ष महिन्यामध्ये आम्हाला अडीचशे कोटी खर्च करण्याचे आमच्यावर बोजा होता किंवा जबाबदारी होती. म्हणजे वर्ष संपे संपेपर्यंत आपले पैसे खर्चच होत नव्हते, पडतच नव्हते. मग आम्ही सगळ्यांनी प्रशासनाच्या मागे लागून आम्ही ते गोष्टी करून घेतलेल्या आहेत. पण हे जे का आर्थिक बेशिस्तपणा जो आहे तो परत माझ्या जिल्ह्यामध्ये खपवून घेणार नाही, असा स्पष्ट संदेश मी जिल्ह्याच्या प्रशासनाला दिलेला आहे. आणि मी ह्या पुढच्या आर्थिक वर्षामध्ये खासदार सन्मान्य राणे साहेब, आमदार सन्मान्य निलेशजी राणे, आमदार सन्मान्य दीपक केसरकरजी, आमचे निरंजन डावखरेजी, अनिकेत तटकरेजी हे सगळ्या जणांना एकत्र घेऊन जिल्ह्याच्या अन्य आमच्या विविध पक्षाच्या लोकप्रतिनिधींना घेऊन एकत्र येऊन या जिल्ह्याला समृद्ध बनवण्यासाठी, आर्थिक दृष्टिकोनातून भक्कम बनवण्यासाठी आणि हा आमचा जिल्हा पहिल्या पाच क्रमांकामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून आमच्याकडून पावलं टाकले जातील. मी आवर्जून आपल्याला काही उल्लेख करेन की आपल्याला विविध हेड खाली कसे पैसे मिळालेले आहेत. म्हणजे जिल्ह्याच्या मच्छीमार सहकारी संस्था आणि या सगळ्यासाठी गेल्या वर्षी पाच कोटी होती, यावेळी सहा कोटी झालेले आहेत. <clears throat> ग्रामपंचायतीच्या सुधारणे या ग्रामपंच ग्राम विकास हेडच्या खाली आपल्याकडे गेल्या वर्षी साडेतीन तीन कोटी पन्नास होते, यावेळी चार कोटी शंभर चार कोटी एक एकशे झालेले आहेत. त्याचबरोबर साखव बांधकाम जे आमच्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असतो ते नऊ कोटीचे बारा कोटी झालेले आहेत. ग्रामीण रस्ते विकास व मजबूतीकरण रस्ता हा आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय असतो सगळ्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, ते तेराचे आठ अठरा कोटी झालेले आहेत.
पर्यटन जो आमच्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून, उदाहरण मी असो, जिल्हाधिकारी असो आणि जिल्हा नियोजन अधिकारी असो, आम्ही अजितदादांना असो असेल किंवा मुख्यमंत्र्यांना आम्ही विश्वास दिलेला की पर्यटनाच्या आधारे आम्हाला आमच्या जिल्ह्याचा विकास करायचा आहे, म्हणून त्यासाठी तुम्ही आम्हाला जादा निधी द्या, आम्हाला रोजगार निर्मिती करायची आहे, त्यासाठी ते आठ कोटीचे ते आपल्याला दहा कोटी झालेले आहेत, मग तिथे दोन कोटीची वाढ आपल्याला मिळालेली आहे. नगर विकास शहर, आपल्याकडे जे शहर जे मोठ्या प्रमाणामध्ये वाढतायत, आपल्याकडे आठ शहर आहेत आणि त्या दृष्टिकोनातून नगर विकासच्या अंतर्गत जे, जे आपल्याकडे तीन कोटी पस्तीस होते ते आता जवळपास अडतीस कोटी, हा अडतीस कोटी आपल्याला प्राप्त झालेले आहेत. नाही, तीन कोटी सत्तर ना अडतीस, त्याचे ते अडतीस कोटी झाले. मागासवर्गीय कल्याण विकास निधी ती आपली दोनशे तीन ब्याऐंशी झालेले आहेत, दोन कोटीचे तीन ब्याऐंशी झालेले आहेत. महिला बाल विकास तीन साठचे चार पस्तीस झालेले आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे नाविन्यपूर्ण पूर्ण योजना, ज्याच्यामुळे आम्ही नवीन नवीन योजनाला प्रोत्साहन देऊ शकतो. नवीन नवीन जे काही संकल्पना आमचे विविध सरपंच असो, लोकप्रतिनिधी असो, ग्राम ग्रामीण भागातली जनता जे काही नवीन संकल्पना त्यांना राबवायचं आहे तो त्यांना त्या विकासाला चालना देण्यासाठी पालकमंत्री म्हणून मी त्यांना मदत करू शकतो. त्याच्यामध्ये पण <clears throat> एक को अकरा ना अकराचे जवळपास बारा एकोणसत्तर झालेले आहेत. म्हणजे सगळ्या हेड खाली आरोग्याखाली पण झालेलं आहे, एक जवळपास दीड दोन कोटी तिथे वाढलेले आहे. म्हणजे जिथे जिथे काही निकष असेही लावलेले आहेत, उदाहरण काही खात्यांनी गेल्या वर्षी जे योग्य पद्धतीने खर्च केला नाही, खर्च पाडले नाहीत, त्यांना त्यांच्यावर पण आम्ही थोडी आर्थिक शिस्त लावण्याच्या दृष्टिकोनातून तिथे जास्त पैसे वाढवायला सांगितलेले नाहीत. तर त्यांनाही कळून दे की बाबा शंभर टक्के जोपर्यंत तुम्ही तुमच्या खात्याचा निधी खर्च करत नाही तोपर्यंत आम्ही त्याला प्रोत्साहन देणार नाही. म्हणजे नुसतं तुमचं खातं महत्वाचं आहे म्हणून तुम्ही बिलच काढायची नाही, पैसे आमचे साठवून ठेवायचे, अशा गोष्टी चालणार नाहीत. म्हणून काही आर्थिक शिस्त लावण्याच्या दृष्टिकोनातून या त्या त्या हेडच्या खाली आम्ही प्लॅनिंग केलेली आहे, नियोजन केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या जिल्ह्याला तीनशे कोटीचा जो काही मान्यता आम्हाला मिळालेली आहे तो खर्च आता येणाऱ्या आर्थिक वर्षापासून आम्ही करायला सुरू करणार आहोत. ह्याच्यात हेही सांगतो की मी ह्याच्यात ते सिंधुरत्नाची योजना मोजलेली नाही, त्याचे आमचे दीपक केसरकरजी त्याचं नियोजन करतात म्हणून त्याचं स्वातंत्र्य त्यांना दिलेलं आहे. पण त्याही गोष्टी आमच्या जिल्ह्याच्या विकासासाठीच खर्च होतात म्हणून ते त्याच्यामध्ये वाढ आहे. पण मी काय ते वेगळेच ठेवलेले आहेत, त्याला काय मी त्याबद्दल ते तुम्हाला माहिती देतील आणि तेच चर्चा करतील. पण एकंदरीत जिल्ह्याच्या विकासामध्ये त्याही सिंधुरत्न योजनेचा पण हातभार मोठ्या प्रमाणामध्ये असतो. म्हणून अशा दृष्टिकोनातून आमच्या जिल्ह्याच्या विकासासाठी एक महत्वाचा दिवस, जिथे आपण दोनशे मध्ये होतो आता तीनशेच्या ब्रॅकेटमध्ये गेलेलो आहे. माझा प्रयत्न असेल की ह्या पूर्ण पाच वर्षामध्ये मी माझ्या जिल्ह्याच्या विकासासाठी जेव्हा एकोणतीस पर्यंतचा हा प्रवास मी हजार कोटीपर्यंत मी घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न असणार, मी माझे राजकीय ताकद वापरीन, हा शब्द जिल्ह्याच्या जनतेला मी ह्या निमित्ताने देईन. दुसरा एक विषय ह्याच्यानंतर घेईन की आपल्या अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी आपल्या देवगडमध्ये <clears throat> कोकण सन्मान जे काही इथे क्रिएटर्स आहेत, युट्यूबर्स आणि या सगळ्याच्या क्रिएटर्ससाठी एक कोकण सन्मान पुरस्काराचा कार्यक्रम आपण देवगडमध्ये संध्याकाळी सात वाजता वेदा हॉटेलच्या मागे घेणार आहोत. महाराष्ट्रातल्या कोकणातले विविध क्रिएटर जे युट्यूबरवर आहेत, रील बनवतात, त्या सगळ्यांना एकत्र घेऊन जे गेल्या वर्षी आम्ही कणकवलीला केलेला तो या वर्षी आम्ही देवगडमध्ये करतोय. त्यामुळे देवगडच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, देवगडच्या पर्यटन विकासाच्या दृष्टिकोनातून ह्या युट्यूबर्स ज्यांच्या प्रत्येकाचे फॉलोअर्स आज दीड दीड दोन दोन चार चार लाख आहेत, त्यांचं युट्यूबर्सचं आणि ह्या लोकांचं महत्व आज वेगळं आहे आणि म्हणून त्यांना एकत्र करून या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांना बरोबर घेऊन त्यांचा सन्मान करण्यासाठी कोकण सन्मानाचा कार्यक्रमाचा दुसरा वर्ष हे आमच्या देवगडमध्ये होत आहे. शेवटचा एक वर्ष विषय बोलून संपवतो. आदरणीय नरेंद्र महाराजांच्या बाबतीमध्ये काँग्रेसचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारजीने, विजय वडेट्टीवार म्हणेन किंवा विजय म्हणेन त्याला, कारण का त्याला लोकांना सन्मान द्यायला येत नाही, ज्यांनी आमच्या नरेंद्र महाराजजींना एकेरी उल्लेख, त्यांचा एकेरी उल्लेख केला, आमच्या कोकण पट्ट्यामध्येच नाही पण महाराष्ट्रात नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर पण. आज ते का फक्त नाणीपर्यंत सीमित नाही आहेत, पण आंतरराष्ट्रीय पातळीवर ते आणि त्यांचे मुलगा आणि त्यांचे पूर्ण तर पूर्ण त्यांचा जे काही त्यांचे अनुयायी आहेत एकत्र मिळून जेवढं विकासाचं काम करतात तेवढं ह्या विजयनी किंवा ह्या विजय वडेट्टीवारनी त्याला सात शंभर जन्म घेतले तरी पण तो करू शकणार नाही किंवा कुठलाच काँग्रेसवाला करू शकणार नाही. हे सगळे हिंदू द्वेषी आहेत. ह्यांना आमच्या साधू संतांना माझ्या कानावर हेही आलेलं की उद्या चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर ह्यांनी असंख्य आमच्या साधू संतांना जेलमध्ये टाकण्याचा कार्यक्रम या महाविकास आघाडीचा होता. त्यांची यादी तयार झालेली की या या साधू संतांना, हिंदू साधू संतांना आम्ही जेलमध्ये टाकणार आहेत, खोट्या केसेस टाकणार आहेत, असं हे लोकांच्या काँग्रेसवाल्यांचं नियोजन झालेलं, तयारी होती, यादी तयार होती. फक्त ह्यांचं नशीब असं खराब आहे की महाराष्ट्रातला हिंदू समाजाने एकत्र येऊन या महायुतीचं हिंदुत्वादीचं सर हिंदुत्वादी विचाराचं सरकार आणलं आणि म्हणून यांचे सगळे मनसुबे हे धुळीत मिळाले आणि म्हणून ह्यांना ते काय करायला जमलं नाही. फक्त ह्या जे काही वक्तव्य ह्या विजय वडेट्टीवारनी नरेंद्र महाराजांबद्दल परमपूज्य म्हणजे ते जागतिक दर्जाचे विचारवंत आहेत, धर्मगुरू आहेत, तर त्यांच्याबद्दल जे एकेरी उल्लेख केला याबद्दल ठाकरे सेनेची म्हणजे उबाठाची काय भूमिका आहे ही तरी जाहीर करावी. चुप कशाला आहेत, गप्प कशाला बसतायत? म्हणजे नरेंद्र महाराजांचा अपमान होतोय त्या त्याबद्दल ठाकरे सेनेचे जे कोण काही माकडं इथे आता उरलेले आहेत, जे काय त्यांचे नेते म्हणून फिरतात, जे काय त्यांचे Uddhav Thackeray आहेत, जे काय कोणते आदित्य ठाकरे आहेत, ते चकार शब्द काढणार नाही. तेच अगर कुठल्या नमानीबद्दल किंवा कुठल्या मुल्ला मौलवीबद्दल कोण काय बोललं असतं तर लगेच मातोश्रीला मिरची लागली असती, लगेच महाविकास आघाडी वाले अंगावर आले असते. आज आमच्या हिंदू धर्माचा धर्मगुरू आहेत, त्यांच्याबद्दल अपशब्द वापर, त्यांचा अपमान झालेला आहे, म्हणून ठाकरे सेना गप्प आहे का? हा प्रश्न जिल्ह्यातला, राज्यातला आणि मातोश्रीमध्ये बसलेला धर्मांतर झालेला, राजकीय धर्मांतर झालेला मुल्ला Uddhav Thackeray ला मला ह्या निमित्ताने विचारायचं आहे. धन्यवाद. याचा इतिहास ज्यांना ज्यांना माहिती आहे, मग ते आदरणीय राणे साहेब असतील, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, जे जुने शिवसैनिक आहेत त्या प्रत्येकाला माहिती आहे की नीलम गोऱ्हे ताई जे बोलले ते सत्यच आहे. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी पाठराखण करायलाच पाहिजे, कारण का त्यांना सत्य आहे, माहिती आहे. कारण की Uddhav Thackeray ची असंख्य बिलं एकनाथ शिंदे साहेबांनी पण भागवलेली आहेत.
त्यांना ज्या काही त्यांच्या घरी जे साड्या जातात, ज्या परफ्यूम जातात, गाडीचं पेट्रोल जातं, जे काय त्यांचे प्रायव्हेट विमानं जे वापरतात ते कधीच त्यांच्या नसतात. घरातली एसी पण त्यांची नाहीये, हे आम्हाला माहिती आहे ना. म्हणून मी कधीतरी उबाठावाल्यांना मी मी त्यांना आव्हान देतो, चॅलेंज देतो की कधीतरी त्यांनी खुल्या व्यासपीठावर यावं की आम्ही सांगतो की Uddhav Thackeray चे अंतर्वस्त्र कुठून येतात आणि त्याचे बिल द्यायला जातात का? मी पुरावा सकट द्यायला तयार आहे ना आम्ही. म्हणून नीलम गोऱ्हे ताई ज्या बोलल्या ते काही वाईट बोलले नाही, फक्त मातोश्रीच्या वहिनींना ते झोमलं कारण ते सत्य होतं.
साहेब, कुडाळमध्ये पहाटे तीन बैलांची तस्करी करण्यात आली आणि त्यांना पकडण्यात आलं कुडाळ पोलिसांकडून आणि विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी ही.
त्यालाच तर हिंदुत्ववादी विचाराचं सरकार म्हणतात ना. आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या राज्यामध्ये, आमच्या देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारमध्ये ह्या कुठल्याही जिहाद्यांना आमच्या गौमाताकडे वाकड्या नजरेने पाहायची हिंमत आम्ही देणार नाही. ती पूर्ण त्यांची कंबळ मोडणार. म्हणून जिथे जिथे हे बिळात लपलेले असतील, ज्यांना वाटत असेल की माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये कत्तलखाने चालू शकतील, गोमांस गोहत्या करू शकतील ना, त्यांनी आपले पासपोर्ट काढावे आणि पा-, पाकिस्तानातून निघून जावं, बांगलादेशला निघून जावं. कारण की आता महाराष्ट्रामध्ये कोणीही आमच्या गायीकडे, गौमातेकडे, ज्यांना आम्ही राज्यमाताचा दर्जा दिलेला आहे, इकडे नजरेने बघणारे ना आम्ही बाहेर फिरून देणार नाही.
तर जयंत पाटलांनी चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली आहे. तब्बल अर्धा तास भेट झाली.
तुम्ही तिथे चहा द्यायला होता होता तर सांगा. तुम्ही एवढ्या विश्वासाने सांगता तर कधी चहा किंवा तुम्ही बरोबर गेला होतात का?
राधाकृष्ण विखे पाटील देखील तिथे होते. काय?
ते आता जे भेटले त्यांनी त्याबद्दल बोलावं, आम्ही कसं बोलू शकतो ना त्याबद्दल. आणि आज भारतीय जनता पक्षामध्ये येणारे सगळे, येण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत, मोठी रांग लागलेली आहे.
साहेब, अ, अरे साहेब, अ, Uddhav Thackeray गटाची जी सध्या वार्ताहर होते आहे त्या अनुषंगाने सध्या आता पुन्हा अ, त्या संदर्भात अ, भर देण्यासाठी अ, तीन तारखेपासून अ, ठाण्यापासून अ, नेत्यांची या- यात्रा सुरू होणार आहे. काय सांगाल साहेब?
अहो, नेत्यांच्या यात्रेमध्ये कार्यकर्ते पाहिजे ना, नेत्यांच्या यात्रेमध्ये लोक पाहिजे ना. म्हणून ह्यांनी कितीही यात्रा काढली तरी पण आता ह्यांची जत्रा ठरलेली आहे, मग काही होणार नाही अशा यात्रा काढून. कारण का आता काय जे काही उबाठामध्ये, महाविकास आघाडीमध्ये जे काही सक्षम कार्यकर्ते आहेत, सक्षम हा घाण बोलत नाही, जे सक्षम कार्यकर्ते आहेत, ज्यांना ज्यांना आपला गावाचा विकास करायचा आहे, शहराचा विकास करायचा आहे, ते आता भारतीय जनता पक्ष आणि महायुतीकडे येणार.
म्हणून कितीही यात्रा जिथे जिथून यात्रा निघेल ना दुसऱ्या दिवशी तिथे बघा किती मोठे पक्ष प्रवेशाचे कार्यक्रम होतात. म्हणून यात्रेचा रूट आम्हाला द्याच, आम्ही तयारीमध्ये राहतो.
तर दुसरा असा मुद्दा की अ, सिंधुदुर्गातलं सेतू कार्यालय जे आहे त्या ठिकाणी गुजराती एजन्सी नेमल्याचा आरोप त्या ठिकाणी अ,
एक लक्षात घ्या, चालवणारे marathi आहेत, निंबाळकर आहेत, विवेक, तुम्ही जरा ते ऑर्डर वाचा व्यवस्थित. चालवणारे सगळे marathi. आणि मी बसलोय ना इथे, माझ्या इकडच्या लोकांना त्याचा फायदा कसा मिळवून द्यायचा, रोजगार कसा मिळवून द्यायचा, त्यासाठी Nitesh Rane पालकमंत्री म्हणून सक्षम आहे. माझ्या इकडे येऊन माझ्या स्थानिक भूमिपुत्रांवर कोणीही अन्याय करू शकणार नाही. आणि आणि जे जे गुजरातच्या वर आक्षेप घेतायत ना माझी खासदार सारखे, त्यांना सांगा की पहिला त्यांच्या मालकाला जाऊन सांगायला की त्यांच्या मुलाला मुलांना गुजरात्यांच्या लग्नामध्ये नाचायला बंद करायला सांगा. पहिलं नाचा बनण्यासाठी गुजराती चालतात, तुमचे प्रायव्हेट फ्लाईट तुम्हाला पाहिजे तेव्हा गुजराती चालतात, तुमच्या लंडनचं हॉटेलचं बिल भरायचं असेल तेव्हा गुजराती चालतात. आणि मग आता गुजरातींवर आक्षेप कशाला? आणि म्हणून मी जिल्ह्यातल्या माझ्या जनतेला विश्वास देतो, कंपनी कुठलीही असो, जिल्ह्याच्या भूमिपुत्रांनाच त्या सेतू केंद्रामध्ये प्राधान्य दिलं जाईल. हा शब्द मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या जिल्ह्याच्या जनतेला देतो.
काही लोक marathi माणसांबद्दल बोलतात पण काही केलं नाही, असं फडणवीसांनी ठाकरेंवर टीका केली.
पण खरंच आहे ना, आज मुंबईमध्ये जो marathi टक्का जो घसरलाय, हा मुंबईचं जे इस्लामीकरण जे झालेलं आहे ना, त्याचा प्रमुख जबाबदारच मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतोय. मुंबईच्या marathi माणसाला हद्दपार करण्याचा प्रमुख जबाबदारचं नाव आहे Uddhav Thackeray, आणि ते जग जाहीर आहे, आकडे सांगतात. आणि म्हणून फडणवीस साहेबांनी जे बोललेलं आहे ते काय चुकीचं ना, अतिशय योग्य आहे. पण आमच्या सरकारच्या माध्यमातून बाहेर गेलेला जो marathi माणूस आहे, जो वसई, विरार, नालासोपारा किंवा जो जिकडे बाहेर नालासोपारा जिथे राहणारा गेलेला जो marathi माणूस आहे ना, तो सन्मानाने परत मुंबईमध्ये आणून त्याला आर्थिक सक्षम करण्याचं काम हे आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात असलेलं सरकार निश्चित पद्धतीने करेल म्हणून विश्वास देतो. ठीक आहे का?
सर, तीन वर्षापूर्वी जे अ, शिंदेचं सरकार होतं ते फिक्सिंग मधून आलं असं सामनामध्ये उल्लेख केलेला आहे. तर दुसरीकडे असं म्हटलं की फडणवीसांनी जे निर्णय ओएसडी.
महाविकास आघाडीचं सरकार पण दलालीमधूनच आलेलं आहे. संजय राऊतनी दलाली घेतली, हा, आणि म्हणूनच ते सरकार आलेलं आहे. दलालीचा आकडा पण सांगू का?
सिल्वर ओकची दलाली केली आणि म्हणूनच तर महाविकास आघाडीचं सरकार आलं ना.
मात्र फिक्सिंग आणि पी ए जे होते त्यांना कुठेतरी स्थगिती दिली आहे, त्यामुळे फडणवीसांचं देखील अभिनंदन केलं.
हो, पण जर सरकार पारदर्शक पद्धतीने काम करत असेल, भ्रष्टाचार मुक्त होत असेल तर त्या गोष्टीला कोणाचाच आक्षेप नाही, ना शिंदे साहेबांचा आहे ना अजितदादांचा आहे. फडणवीस साहेबांच्या निर्णयाचं स्वागत सरकारमधल्या सगळ्याच लोकांनी केलेलं आहे, कोणालाच त्या गोष्टीचा आक्षेप नाहीये. प्रत्येकाची म्हणजे आमची मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाची इच्छाच आहे की हे सरकार भ्रष्टाचार मुक्त असावं, पारदर्शक असावं, लोकमुख असावं, हे आमची सगळ्यांची इच्छा असल्यामुळे फडणवीस साहेबांच्या निर्णयाचं आम्ही सगळ्यांनीच स्वागत केलेलं आहे. हे काय महाविकास आघाडीचं सरकार नाही फिक्सर आणि मॅच फिक्सर वाल्यांचे. Shivraj.
Sai computer sales and service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana store, college road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.